नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरणाऱ्या एका मोठ्या निर्णयाबद्दल. अनेक वर्षांपासून रखडलेला, चर्चेत असलेला आणि बहुप्रतीक्षित वैभववाडी ते कोल्हापूर रेल्वे मार्ग अखेर प्रत्यक्षात येण्याच्या दिशेने मोठं पाऊल टाकण्यात आलं आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा रेल्वे मार्ग राज्य सरकारमार्फत उभारण्याचा निर्णय घेतला आहे. याचा अर्थ काय होतो तर आत्तापर्यंत हा प्रकल्प केंद्राकडे जाईल की नाही, निधी मिळेल की नाही, अशा अनेक अडचणी होत्या. पण आता हा प्रकल्प थेट महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत आल्यामुळे त्याच्या अंमलबजावणीला वेग येणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या रेल्वे मार्गासाठी भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. म्हणजे हा निर्णय फक्त कागदावर नाही तर जमिनीवर उतरवण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं गेलं आहे. आता मित्रांनो, हा रेल्वे मार्ग फक्त कोकणापुरता मर्यादित आहे का? तर अजिबात नाही. वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग हा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला थेट जोडणारा मार्ग आहे. याचा फायदा कृषी, मत्स्य व्यवसाय, उद्योग, पर्यटन सगळ्यांनाच होणार आहे. एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे पूर, दरड कोसळणे किंवा महामार्ग बंद पडल्याच्या काळात हा रेल्वे मार्ग पर्यायी दळणवळणाचा मजबूत पर्याय ठरणार आहे. मित्रांनो, कोकणात वर्षानुवर्षे एक समस्या आपण पाहतो, तरुणांना नोकरीसाठी मुंबई किंवा पुण्याकडे स्थलांतर करावं लागतं. पण या रेल्वे मार्गामुळे स्थानिक पातळीवरच उद्योग, प्रक्रिया उद्योग आणि रोजगाराच या संधी निर्माण होतील आणि त्यामुळे अनेक तरुण गावाकडे परत येण्याचा विचार करतील. याशिवाय जयगड आणि रेडी बंदराशी रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळाल्यास आयात निर्यात अधिक सोपी होईल आणि संपूर्ण कोकण पट्ट्याची आर्थिक ताकद वाढेल. डॉ सरकारचा मानस हा प्रकल्प टाइम बाउंड पद्धतीने पूर्ण करण्याचा आहे, जेणेकरून विकासाचे फायदे लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील. मित्रांनो, वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग म्हणजे फक्त एक रेल्वे लाईन नाही, तो कोकणच्या विकासाचा कणा ठरणारा प्रकल्प आहे. तुमचं या निर्णयावर काय मत आहे? यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.